ahmednagar शहरातील नेप्ती कल्याण रोड येथील सीना नदीवरील रस्त्याचा कॉंक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. नगर कल्याण रोड परिसर हा नगर शहराचे मोठे उपनगर म्हणून निर्माण झालेला भाग असून या ठिकाणी मोठी लोकवस्ती निर्माण झाली आहे. येथून राष्ट्रीय महामार्ग जात असून सीना नदीवरील पुलाच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. या भागातील रस्ता अत्यंत खराब झाला होता. तात्पुरत्या स्वरूपात रस्ता कॉंक्रिटीकरण करण्याचं काम हाती घेतलंय. गणपतीचे दिवस जवळ येत असून कल्याण रोड शिवाजीनगर परिसरात गणेश मूर्ती बनवण्याचे मोठमोठे कारखाने असून राज्यभरातील नागरिक, मित्रमंडळ गणपती खरेदीसाठी या ठिकाणी येत असतात. नेप्ती नाका येथील बारवेमध्ये शहरातील मानाच्या गणपतीपासून ते घरगुती गणपतीपर्यंतचं विसर्जनाचं काम मोठ्या भक्तिभावाने नागरिक करतात. यासाठी तातडीने रस्त्याचं काम मार्गी लागणं गरजेचं होतं, म्हणून प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक चांगलेच त्रस्त झाले होते. मात्र आता लवकरच सीना नदीवरील पुलाचं आणि रस्त्याचं काम मार्गी लागणार आहे, असं प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केलं. यावेळी आमदार Sangram jagtap, प्राध्यापक अरविंद शिंदे, माजी सभापती संजय गाडे, वैभव वाघ, विकी वाघ, गणेश दातरंगे, इंजिनियर विजयकुमार पादीर, चंद्रकांत भिंगारदिवे, हरिभाऊ एलदंडी, शरद दातरंगे, सनी दातरंगे, स्वामी एलदंडी, राजू कोंडके, विनीत गाडे, युवराज गुंजाळ आदी उपस्थित होते. कल्याण रोड सीना नदीवरील पुलाचं काम मार्गी लागावं यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला. सुमारे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. तसेच प्रत्यक्षात पुलाच्या कामाला देखील सुरुवात झाली आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर कल्याण रोड परिसराला सुशोभीकरणाचं रूप प्राप्त होईल, असं मत आमदार Sangram jagtap यांनी व्यक्त केलं.
आज नगर कल्याण राष्ट्रीय महामार्ग याच्यावरती असणारा अमरधामच्या मागच्या बाजूने कल्याण महामार्गाचे जेवढे उपनगर आहेत, कल्याण रोडचं उपनगर, या उपनगरांना जोडणारा पुलाचं काम हे सुरू आहे. पण या पुलाच्या बरोबरीने अमरधामच्या मागचं जे प्रवेशद्वार आहे तर तिथे देखील एक कॉन्क्रीटची आवश्यकता होती, कारण हा परिसर हा प्रचंड मोठ्या रहदारीचा परिसर आहे. तिथे आमचा रिक्षाचालक बांधव असेल, इथलचे सर्व नागरिक असतील, शाळे महाविद्यालयात जाणाऱ्या आमचे विद्यार्थी बंधू भगिनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांकरताच ही गरज होती की हा रस्ता एक कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे आणि म्हणून तात्पुरत्या स्वरूपाचं एक कॉन्क्रीटचं काम सुरू झालेलं आहे. हे पुलाचं काम होईपर्यंत या कॉन्क्रीटचा वापर निश्चित रूपाने चांगल्या प्रकारे होईल आणि गणेश उत्सवाच्या काळामध्ये देखील इथं मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी असते, कारण गणेश उत्सव गणेश मूर्ती निर्माण करणारे अनेक कारखाने या परिसरामध्ये आहेत. म्हणून नगर शहरातूनच नाही, जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून भाविक मंडळी गणेश मूर्तीची खरेदी करण्याकरता या भागामध्ये येत असतात, त्यामुळे त्याची एक व्यवस्था या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी Zahid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.